तर त्यानंतर तीन तारखेचा हा विषय चार तारखेला सोलापूर जिल्ह्यातच तार मोहर मुघळ कोथे बैठक आहे बघ ती यादी कुठे वैराळ मोगळ आणि शेतपळ चार तारखेला संवाद बैठकी आणि दोन दिवसाचा टाकलेला कारण शरीर किती साथ देते काय हे बघायचं पूर्ण हो हो दिवस पुन्हा बीड बीडला पण एक मोठा वारकरी संप्रदायाचा मोठा सप्ताह आहे पाचला, पाचला मध्ये बीड जिल्ह्यात गवळवाडी म्हणून ही तिथं मोठा सत्ता आहे असं ठरलंय याचबरोबर आता हा झाला एक बैठकीचा विषय आता मराठा समाजाला एक विनंती आहे की आपले जे आंदोलन ठरलेली आहेत त्यावरती आपण जे स्थगित केलेले आहेत ते तसेच त्याचं रूपांतर आपण ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी आपण आपल्या गावात आणि शहरात साखळी उपोषण आणि ज्यांनी आंदोलनात केलेलं आहे किंवा ज्यांना शक्य त्यांनी करायचंय नसता सध्या जे राज्यात घडामोडी जाणून बुजून षडयंत्र रचून चालल्या त्याकडे शांत चित्तानं पाच सात दिवस बघायचे मराठा समाजात काय कोण करताय कसं करताय काय करताय काय परिस्थिती आहे जाणून बुजून कसे षडयंत्र रचले जाते कशा आपल्या विरोधात सत्ता हातात म्हणून कशा एस आय टी नेमल्या जातात जे कशा संस्था सत्तेचा दुरुपयोग करून कशा मागं लावले हे शांत चित्ताने बघायचे ज्याच्या मागं लावायला पाहिजे असे हजारो करोडो रुपयांचे घोडले करणारे त्यांच्या आसपास अवतीभोवती फिरायला लागले म्हणजे सुगंधी अगरबत्ती लावल्यासारखं त्यांचे अवतीभोवती फिरायले आणि गोरगरिबांचा मी गोरगरीब मराठ्यांचा लढा लढतोय तर कसं याला दहा टक्के घ्यायला लावायचं आणि कसं मराठ्यांचं वाटोळ करायचं यासाठी त्यांचे खूप आटोकात प्रयत्न सुरू आहेत परंतु मी हरणार नाही मायबाप मराठ्यांनो ना आणि जिंकूही देणार नाही त्यांना काहीही झालं तरी त्यांनी जेलला टाकू द्या सडू द्या मला मी मरेपर्यंत माझ्या मायबाप गोरगरीब मराठा करोड समाज समाजाच्या सोबत राहणार पण गद्दारी करणार नाही आपण मराठा बांधवांना आणखीन एक सांगतो आपण असं सांगितलं होतं पाठीमागं की जे आमदार मंत्री आहेत है, मराठ्यांचे सगळ्या पक्षांचे ज्यांनी ठराव केला होता सर्व पक्षीय ठराव की तुमच्या मागणीप्रमाणे सगळ्या सोयांच्या बद्दल जर अंमलबजावणी करायची असली तर तुम्ही सरकारला वेळ द्या आणि आपण त्यांचं ऐकून त्यांना वेळ दिला होता त्याच पद्धतीनं ज्या समाजानं वेळ त्यांना दिला होता त्या सगळ्या आमदारानं आणि मंत्र्यांना ठराविक जणांना काही जणांना बोलले सुद्धा पण बाकीचे बोलले नाही आपण त्यांना सांगितलं होतं सगळ्या सोयऱ्यांबद्दल दुसरा विषय सांगितला होता अधिवेशनात बोला एकही बोलला नाही बोरगरी मराठ्यांच्या बाजूने एकही आत्ताच सांगतोय हे जे का तीन सव्वीस तारखेपासून परवापासून अधिवेशन सुरू झाले त्यात मात्र मी त्यांना बोललेलं नसून त्यांच्या नेत्याला बोललोय म्हणून इतकं झोंबलय त्यांना कि ते नेत्यासाठी रान उठवायला लागले काही काही आमदार तर असे तुटून पडायला लागलेत जस काय त्याला पूर्वी जन्मचाच आहे इतके तुटून पडलेत माझ्या नेत्याला बोलले माझ्या पक्षाला बोलले तुला मोठं जनतेने केलं तुला बोल म्हणलं तेव्हा नाही बोलला गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा असं सगळ्या आमदारांना म्हणा एक नाही बोलला आता नेत्याला बोलले तर कसे तुटून पडले म्हणजे तुमची माया गोरगरीब मराठ्यांबरोबर नाही तुम्हाला मराठा भूमिकेत विरोधीच राहायचे ही भूमिका आहे तुमची आणि निवडून मतं मात्र गोरगरीब करोडो मराठ्यांची पाहिजेत तुम्हाला मायबाप मराठ्यांना हे एवढं मोठं षडयंत्र यांना जर एवढा राग आला तर यांनी मराठ्यांबाबत थेंच त्यांना आत्तापर्यंत पिढ्यांना पार राग का आला सगळ्या मराठ्यांचे लोक हे आरक्षणाचा फायदा घेणार आहेत आणि जे आरक्षण टिकत नाही टिकायचं ते तर आपण सांगतो त्यांना मग मराठा समाज मागास सिद्ध दा झालाय दहा टक्के आरक्षण दिले तर तुम्ही ओबीसीत घ्या ना मागासि झाले ओबीसीत घ्याल काय आहे का तर पन्नास टक्क्याच्या वर टाकलंय मग ते उडाल पाहिजे इंद्रा सहानीचा खटला सांगतो पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर टिकत नाही मग याला ओबीसीत घ्याल काय हरकत आहे ते नाही करत हे याला दहा टक्के घ्यायला लावा नसता <laughs> याला गुतवा हे षडयंत्र यांचं सुरू आहे माझी मराठा समाजाला फक्त शेवटची एवढीच विनंती आपण एकजुट राहा आणि शांत चित्ताना बघा आता कोण आपल्या लेकरांचं पिढ्याना पिढ्याचं मिळणारं आरक्षण न मिळावं म्हणून वाटोळा करायला लागलाय आणि त्याचा नेता मोठा व्हावा म्हणून किती ताकद लावली त्यांनी मंत्री बघा ते आमदार बघा असे पेटलेत अशी टोळी माझ्या विरोधात उभा केली अरे मी शेतकऱ्यांचा गोरगरिबांचा लढा लढतो गोरगरीबांसाठी गोर पिढ्याना पार श्रीमंत मराठ्याला आमदार मंत्री खासदार व्यावसायिक नौकरदार मराठा शेतकरी मराठा सगळ्यांचं पिढ्याना पार कल्याण होणार यांच्यासाठी मी लढतोय आणि हे आरक्षण त्या मराठ्यांना द्या म्हणतोय मी तर हे म्हणते त्याला अटक करा म्हणजे त्यांच्याच पोराचं कल्याण आहे नियम म्हणते अटक करा बघा उलट्या बुद्धीची ज्यांच्या लेकराचं कल्याण होणार आहे ज्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे त्या मराठ्यांनी असं म्हणायला पाहिजे आमचं आरक्षण आम्हाला द्या आम्ही त्या त्याच्या पाठीशी तर हे म्हणते त्याला अटक करा बघा उलट्या बुद्धीचे कोणासाठी अटक करा तर त्याच्या त्या नेत्यासाठी ते खरजूला नेत त्याच्यासाठी काय राव पक्ष मोठा झाला जातीच्या लेकरे जातीच्या लेकराचे लेकरा हाल बघा काय चाललेत पूर सुशिक्षित बेकार झालेत करोडो ना फाश्या घ्यायला लागलेत तुमचे नाही घेणार आमदार मंत्र्यांचे तुम्ही करोड रुपये मराठ्या गोर गोरगरीबांच्या जेव्हा पण माझ्या गोरगरीब मराठ्यांची पूर्ण फाशी घ्यायला लागलेत फाशी आणि दहा टक्क्याला आधार लागले तुम्ही आमच्यावरती घ्या म्हणता ते घ्या त्या ओबीसीत घेतील ते दोन दो आठशे लोक आमची मूळ मागणी ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे ही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करा तुम्ही करा तुम्ही आमचे मराठे आमच्या अंगावर घालू नका आणि मराठ्यांच्या आमदाराला मंत्र्यांना सुद्धा विनंती मराठ्यांचे पोहराबरबाद करण्यासाठी त्यांचं ऐकून मराठ्यावर चाल करू नका चाल बंद करा मराठ्यावर चाल करून येऊ नका पूर्वीचे चाल करून तुम्ही पूर्वीचेच पाडे गिरायला लागले जे पूर्वीचे मोठमोठ्या शाह्या होत्या जे इंग्रज होते ते जसे आपलेच लोक मुर्दे पाडायचे तसंच तुम्ही करायला लागलात मी मराठ्यांसाठी आरक्षण मागतो हे काही मंत्र्याला आमदार तुम्हाला बोललो का तुमच्या पक्षाला नेत्याला बोललो तुमच्या जातीसाठी तुमच्यासाठी जाती बोलून तुम्ही उलट मुर्दे पाडायला उलटे निघालात गोरगरीबांच्या पोरं मराठ्यांच्या मारायचेत का तुम्हाला त्यांना आरक्षण नाही मिळवून द्यायचं का आयुष्याचं गोरगरीब मराठ्यांचे पोरं अधिकारी नाही होऊन द्यायचे का अ मोठ्याने बोलत होतातले आमदार मंत्री तुम्ही गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होऊन द्यायचे तुम्हाला ते अधिकारी नाही झाले पाहिजे का ते नाही शिकले पाहिजे का असं म्हणणं नाही का तुमचं का ना गुतवायसाठी तुम्ही उठला त्यांना गुतू द्या देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात ना मला गुतवायचं त्यांना गुतू द्या मला त्यांना मोबा आहे माझी गुतवा काय चौकाशा करा तेवढ्या करा तुमचा अहवाल बी तयार झालेला आहे मला माहीत झालं मधी बी टाकून द्या तुम्ही मला मी मधी बसायला तयार पण मराठ्यांचे आमदार आणि मंत्री तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे पोरं नाही मोठे होऊ द्यायचे तुम्ही तर नाही केले पंच्याहत्तर वर्षात आम्ही आमचं लढून करायला लागलो तर तुम्ही का मिळून देणार ते आरक्षण मला गुतवलं म्हणजे आरक्षण बंद पाडणार लढा केलं तुम्ही करोड मराठ्यांचं वाटलं तुम्हाला माहित आहे का मराठे ग बसत नाहीत कालपासून मराठ्यांनी शांततेत बैठका सुरू केल्या हे मला माहीत झालंय रात्री मराठ्यांनी कालपासून बैठका सुरू केल्या इतक्या ताकदीनं तालुका तालुक्यात मराठी बैठका घ्यायला लागले भानावर या फडणवीस साहेब आणखीन तुम्ही संधी सोडू नका तुम्ही मराठ्यांची लाट लाटांगावर घेऊ नका सगळ्या सोयऱ्यांच्या अंबलबाजावणी करा आणि दूध का दूध पाणी होऊ द्या ती नेमली ना होऊन द्या ती काय करायची ती खोटे नाटे आरोप करता आणि बोलल्यावर मी मराठ्याकडून बोललो बोलल्यावर तू आमदार मंत्री मराठ्यांचे तुम्ही खूप मोठी चूक करायला लागलात आपल्या पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांच्या पोराला मिळत नव्हतं ते मिळायला लागले आम्ही इतकं लढलो की करोड सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले जे पंच्याहत्तर वर्षात मिळालं नव्हतं कुणबीचं गावाची गावं निघायला लागले दहा टक्के त्यांच्या याच आंदोलनामुळे मिळालं आणि सगळ्या स्वयंचा अंमलबाजवून द्या नका आड उकडून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अण्णात विष कालू मराठ्यांचेच आमदार आणि मंत्री मिळू नेत्याला पक्षाला बोललो म्हणून का जातीचे पोरं मारायला लागलात का तुम्ही तुम्ही आणखीन भानावर या स्वतःच्या जातीच्या पोरांगून बोला का वाटतंय बरं आमदाराला मंत्राला मराठीचे मोठे ठेवणे तो आयुष्यभर तो आमचे पॉम्पले चिटका ठेवू शकतो तुम्हाला आम्हाला मायबाप मराठ्यांना शेवटचं सांगतो मी भेत नाही मी मरेपर्यंत या गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने ओ विषयतून आरक्षण सगळे स्वारीच अंबलभजन घेता हटत नाही फक्त तुम्ही एकजूट ठेवा माझ्या पाठीमागचा आशीर्वाद कमी होऊ देऊ नका साथ कमी होऊ देऊ का हो देऊ नका आणि आंदोलन मात्र कधीही शांततेतच झाले पाहिजे एकजूट तुम्ही शांततेत असे ठेवा एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे तुमच्याकडे आग्राची विनंती आहे यांना ह्या आमदाराला मंत्र्याला यांना काय या एकवटाचं एक उटू द्या जातीचे जाती पोर मेले पाहिजेत बर्बाद झाले पाहिजेत नोकऱ्या नाही लागल्या पाहिजेत याच्यासाठी नेत्याकून आणि पक्षकून बोलायला लागले आणि मोठे आपल्याकून होते मराठ्यांनी सुद्धा बारकाई ना पाच सात दिवस शांत चित्ताना लक्ष ठेवा कोण काय बोलतोय काय भाषण करायला लागलाय काय मोठमोठ्याने आरोळ्या ठोकायला लागलाय ह्याच आरोळ्या सगळ्याच सोयऱ्यासाठी मागे ठोकल्या असत्या तर आज सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं मराठ्यांनी आता तिसरी गोष्ट सांगतो मराठ्यांनी तालुका स्थराव आणि स्तरावर सगळ्यांनी फक्त मराठ्यांचे ग्रुप तयार करा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आपल्याला एकमेकाला माहिती पाहिजे काय करायचं कारण आपल्याला शांततेचं आवाहन करायला लागतं काय आहे विनाकारण अफवा पसरली जाती काय आहे सध्या काहीच नाही आहे मंडप उचलत नाहीत अंतरवालीत आता दडपशाही देवेंद्र फडणवीस साहेबांनी कमी केली वाटतं फक्त आंतरवालीत ती बहुतेक नसता पोलिसाच्या माध्यमातून ते उधळायचं ठरवलं होतं त्यामुळं दिवस अफवा पसरतात त्यामुळं महाराष्ट्रभर आपले ग्रुप पाहिजे सगळ्यांचा आणि मी हे जाहीर सांगतो कारण मी आडून मला काही करता येत नाही आंधारात राहू म्हणजे आपल्या मराठ्याला लक्षात येतं अफवा नाही आहे किंवा अफवा आहे सगळे शांत राहा मलाही तुम्हाला सांगता येतं शांत राहा याच्यासाठी आता तुम्ही चौथा मुद्दा शांत चित्तानं सगळ्या मराठीने शेतात जरी असले आणि घरी जरी असले काय षडयंत्र चालेल लक्ष ठेवायचं बघूयात किती दिवस आपल्यावर दडपशाही अन्याय करते ते बघू आपण करत मला खात्री आहे ज्या दिवशी मी खरं संकटात येईल त्या दिवशी माझ्या मराठा समाजाचं सगळ्या जाती धर्माचे लोक रस्त्यावर दिसतील हे मला खात्री आहे ते पण शांततेत माझ्या पाठीशी उभा राहतील याची मला खात्री आहे आणि तुम्हालाही खात्री देतो आणि माझं म्हणणं आहे मराठा समाजाला खात्रीची गरज नाही त्यांना माहिती आहे मेलं तरी हटणार नाही आणि शब्द आहे माझा मी मेलो बी आणि यांनी मला जेलमध्ये सोडून टाकलं तरी मी हटणार नाही मी जेलमध्ये उपोषण करी पण ओबीसीतून आरक्षण से घेतल्याशिवाय आणि मराठ्यांचे पोरं गोरगरिबांचे मोठे केल्याशिवाय अधिकारी बनवल्याशिवाय मी एक इंचही मागं सरकणार नाही अतुल साहेब आता तुमच्याकडे मराठाच नाही तर ओबीसी समाजातले काही विद्यार्थी आले होते तर ईडब्ल्यूएस आणि दहा टक्क्याच्या आरक्षण तुमच्याकडे त्यांनी काही मागणी केलेली काय नेमकं हा दादा बरं झालं तुम्ही ती आठवण केली दोन हजार आणि दोन हजार एकवीस ला पोलीस भरती झाली त्या सगळ्या जाती धर्माचे लेकर होते गोरगरिबांचे आता माझ्याकडे दिले की बघा निवड झालेले पत्र आहे त्या पोरांच्या दोन हजार एकवीस ला सरफराज पठाण नावाचा मुलगा आहे त्या त्यानं ईडब्ल्यू मधून ओपन मधून अर्ज केला होता त्याच्यानंतर गणेश म्हणून हे आणि एक योगेश म्हणून हे दोनही ओबीसी एक नावे बांधव आहे आणि एक तेली बांधव आहे असे आठ हजार पोर आहेत निवड झालेले पोलीस भरतीत तुम्ही आमच्यावर हे दहा टक्के थोप आत्ताचं दिलेलं ईडब्ल्यू एस मधलेच पोरं घरी आहेत निवड झालेले नुसत्या नियुक्त्या त्याच्यात आठ हजार पोलीस येते दोन हजार वीस एकवीस चे कसं जीवन जगायचं त्या पोरांनी इथं काय जातीचा संबंध आता मराठा समाजाचा हे त्याचं निवड झालेलं पत्र पोलीस स्टेशनच कसे जगायचं या पोरांनी हा आमदार मंत्री पक्षा कोण बोलता तुम्ही काय चुकीचं करतोय मी मी जीवाची बाजी ह्या गोरगरिबांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी जर झाली तर मराठ्यांपासून सगळ्या जाती धर्मांचा फायदा आहे याच्यात सगळ्या जाती धर्माचे पोर का हटा जर पोर घेत नाही सरकार कशाला निवड केल्या यांच्या तुम्ही हा याच्यात धनगर बांधवे याच्यात वंजारी बांधवे कशाला केलेत कशाला हे निवडी याच्यात मुस्लिम बांधवे याच्यात बारा बलुतेदारांचे लेकर आहेत गोरगरिबांचे काय कष्ट लागले असते नाही बापाला शिकायला कळतं का तुम्हाला नेत्या कोण बोलायला लागलात आमदार मंत्री तुम्ही छाती बाळावायला लागलात तिथं ला मी माझ्या नेत्या कोण हे फुशारक्या दाखवायला लागलात तिथं तुम्हाला तिकीट मिळण्यासाठी निवडून यायसाठी ह्या लेकरांचं का वाटोळ केलं तुम्ही दोन हजार एकवीस पासून हे पोरात तर यांचं वय सुद्धा निघून गेला तुम्ही सांगितलं होतं यांना कोरोना काळात वेळ वाढू म्हणून वाढविला का तुम्ही याच्या दलित बांधवांचे पोर आहेत याच्यात जात नाही असे की पोरं नाहीत म्हणून याच्यात काय या आता मराठ्याचा संबंध आहे ह्या लेकरांना वाटतंय जरांगे पाटील जरी मराठा आरक्षण लढता आठला तरी आपल्यासाठी लढू शकतो म्हणून हे लेकर इथं आले तुम्हाला ह्या आठ हजार पोर निवड केल्यात आणि तुम्ही ह्या जागा रिक्त ठोल्या मी प्रेसच्या माध्यमातून जाऊ शकतो रिक्त ठुल्या तुम्हाला ही भरती करावं लागेल आणि ती पण आचारसंहिता लागायच्या आहात हे सगळ्या जाती धर्माची बांधव सुद्धा स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहणार मी सुट्टी देणार नाही तुम्हाला निवडी करता आई बाप रात्र दिवस कष्ट करते त्यांना वाटतं माझं लेकर अधिकारी झालं तर मला शिती पण नाही तर माझं पोट भरत म्हणून आई बाप लेकरा शिकेतील काय हे लेकरांनी फाश्या घ्यायच्या का आता था। आणि छात्यापटी जाती आम्ही ओबीसीतून आरक्षण मागितलं सगळ्या स्वारीच्या अंबलबाजीवणी मागितली तर हे आमदार मंत्री नेत्याकडून पक्षाच्या जातीकडून बोलायचं हे लेकरांकडून बोलायचं तर नेत्याला बोलला म्हणतात हा आणि आमचे लेकरं मूर्दे पडायला लागले का बोलवणार रे तुम्ही एक जण का बोलाव ना जे पहिल्या बेचाळीस बांधवांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या होत्या त्यांना म्हणले तुम्ही शासकीय नोकऱ्या देऊ का दिल्या नाहीत का नाही म्हणले नेत्यासंग तुमच्या मग की तुमच्यामुळं आमच्या लेकरनं फाशी घेतलेल्या त्यांना नोकऱ्या नाहीत त्यांच्या कुटुंबाला का नाही म्हणला बोलायला किती लागतं मी का बोललो मराठा बांधवानं सहा महिने झालो घुमवते ती हो यांना वाटतं मी खोटं बोलाव हो, समाजाला यांच्यासाठी सहा महिने झालं आज की शिमाग घेतो उद्या घेतो प्रक्रिया सुरू आहे सहा महिने प्रक्रिया सुरू असती सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजवणी करतो हैदराबादचं गॅजेट घेतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतो सातारा संस्थाचं घेतो दिलस घेतो देवस्थानाचे सगळे पुरावे घेतो भाटाचे घेतो आणि हे लागू करतो केले का शिंदे समितीला बढती देतो काम करन प्रमाणपत्र वाटायचे था था, का कोण कुणी प्रमाणपत्र का नोंदी सापडायचं कमी केलं तुम्ही तालुका स्तरावर समित्या नेमल्या ना तहसीलदार आणि पी एस आय साहेबांच्या अध्यक्षते खाली का नोंदी सापडली ना तुम्ही हे आणण्यासाठी काम आमदार आणि मंत्री बोलले नाही सभागृहात त्या दिवशी माझ्याच विरोधात राहून उठील आमच्या नेत्याला बोलला त्याला अटक करा ते चौकशी करा काय चौकशी करा काय माझ्या तुम्हीच अडचणीत येणार आहे सगळे तुमचे मंत्री सुद्धा काय अडचणी येणार रे पण एक आमच्या नोट्यांचे हो हे पत्रकार परिषदेत जाहीर बोलतो आम्ही तुम्ही जरी त्या दुसऱ्या कोणत्या करून कॉल केला ना तरी आम्ही दुसरा मोबाईल वरून धरलेला हा तुम्ही किती घोष तुमच्या पुढचा आहे डाव टाकणारे आपण सुद्धा पण ते आपण वेळेवर काढणार दा फिणाऱ्या नाही शायनिंग मारणार नाही तुम्ही कसं कसं फसवलंय हे आमच्याजवळ रेकॉर्डिंग घेत ना उद्या देतो परदिवशी देतो तुम्ही नाही म्हणलो होतो सगळ्याच वेऱ्याचं काही जण तुम्ही आमच्या माग कोण हाय का नाही ते सिद्धच करा आता आणि तेवढ्यासाठी यासाठी नेहमी महा मा, माग कोण बघायसाठी ते जे हजारो करोड रुपये खाले ते कमी भोवती घेऊन येणार आता त्यांचा श्वादान झाला ज्यांनी आमचा महाराष्ट्र सगळा चुरून खाल्ला आमचे गोरगरीब चुरून खाल्ले पुरे तुमच्याकडे आलं झाले मोकळे समजा मी म्हणलो तुमच्याकडे आलो दहा टक्के चांगले मग जरंगे काही नाही एकदम जरांगी पडले खास माणूस चांगला एकदम बेस्ट वा वा वा, वा तो सारखा पोरगच नाही मग मुके घ्यायला सुरू करा मंगलय चांगला आणि दहा टक्के नको म्हणलं त्याला गुता गुता आपल्या नेत्याला बोललाय आणि सगळे आमदार का तुटून पडले तसे मंत्री तुटून पडले तुग तुम्हाला नाही ना बोललो हो तुमच्या नेत्याला बोललो कारण तुमचा नेता या राज्याचा मायबाप हे पालक तो त्याच्याकडे सत्य तो हे तो बाजूला गेल्यावर त्याला काय बोलू आम्ही तो बाजूला गेल्यावर त्याला कस काय बोलू आम्ही लेकराच्या बाजूला बोलायला पाहिजे मराठ्यांच्या तुम्ही मोठे होते आणि आता मायबाप महाराज तुम्हाला सांगतो तुमचे लेकर मोठे व्हायची हो वेळ आली आली तर हे आपलेच आमदार आणि आपलेच मंत्री आपल्या विरोधात रान उठवायला लागले त्याचं पोरग मोठं झालं परदेशात गेलं आपण कधी त्यांच्याबद्दल वाईट चितील का आता आपले मोठे व्हायला लागलं तर आपल्या विरोधात बोलायला लागलं कशाचे आपले ते हे आपले नाहीत मराठा बांधवांनो हे आपल्या असतात आपल्या कोण बोलले असते दहा पंधरा तर आले तर जास्त नाही दहा पंधरा विषयकच आमदार मंत्री एकत्र आले आणि नेत्याकडून झाले म्हणजे हे तुम्ही दहा पंधरा वीस जण आमचं वाटलं करणार आहेत आमच्या पोरायचं मराठ्यांना हो आपल्याला एकराचं वाटल होऊ द्यायचं हे आपल्याच जीवावर मोठे झालेले आता कसे मोठे होते बघू मग नाही तर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला माझी विनंतीपूर्वक सांगणार तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या ओबीसीतून आरक्षण आणि ठरलेले विषय आहेत ते सगळे सोडवा चार ते पाच विषय आहेत आमचं तुमचं शत्रू नाही नसता मी हटत नाही म्हणजे नाही आणि मराठ्यांजुटून पाठीशी उभारा तुमचा लेकर म्हणून लढतोय हे आमदार मंत्री किती विरोधात गेले बार काही लक्ष ठेवा आणि अजूनही सुरू आहे तुम्ही लोकर जमान सुद्धा बेकायदेशीर आहे मग तुम्ही काय करणार नेमकं लोक घेऊ शकत मी आता मला एक प्रश्न आहे परत फडणवीस साहेबाला तिथं काय कापाकापी झाली संचारबंदी ठीक आहे मुंबईला चाललो होतो लावली आहे कायदा समजून घेतो माणूस ठीक आहे लावली असं सहा सात सहा सात दिवस संचारबंदी ठेवायला काय झालंय तिथं असं तिथं असं झालंय काय काय झालंय तिथं संचारबंदी लावायला सगळे शांतते गाव आजूबाजूचे राज्य पूर्ण शांत आहे तिथं झालंय काय हे मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारला जालन्याच्या कलेक्टर साहेबाला आणि एसपी साहेबाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे तिथं असं झालंय काय आता संचारबंदी ठेवायला काय प्रॉब्लेम का दड पण तुम्ही का दडपशाही चालवली तुम्ही गृहमंत्री साहेब देवडून फडणवीस साहेब तुम्ही आंतरवाल्यावर का दडपशाही चालवली हा माझ्यासह माझ्या महाराष्ट्रातल्या करोड मराठा समाजाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा सुद्धा माणुसकी म्हणून प्रश्न आहे मी सगळ्या जाती धर्माच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना आज आवाहन करतोय आतापर्यंत कधी नाही केलं की आमच्यावर आंतरवालीवर जी दडपशाहीची संचारबंदी लावून वेळ आली तुमच्यावर सुद्धा कधी काही येऊ शकते तुम्ही तुमच्या गोरगरीब लेकरांना जर असं काही करायला गेला तर तुमच्यावर येऊ शकते आज मराठा समाजावर वेळ आहे मराठा समाजाच्या मदतीला धावून या तुमच्यावर ज्या वेळेस वेळ येईल हा मनोज दाराके सगळ्यात आधी पुढे होईल तुमच्या मदतीला धावून येईल आणि माझा मराठा समाजही तुमच्या धावून धावली काय संचारबंदी लावायचं कारण आहे तिथं तिथं काय घडलंय तिथं काय उद्रेक होणार आहे तिथं जाळपोळ होणार आहे तिथं काही कापाकापी झाली तिथं काही दंगली झाल्या पोलीस बांधव आडवे झाले मराठी माघारी आले किती सन्मान करायचा काय त्यास तुम्ही ती संचारबंदी तिथली उठवा गृहमंत्री साहेब तुम्ही अन्याय करू नका लोकांवरती धडपशाई आणू नका तुम्ही किती दडपशाही आणली संचारबंदीच्या माध्यमातून तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून सत्तेचा दुरुपयोग जर तुम्ही जनतेसाठी केला तर यामध्ये मोदी साहेबांनी शाह साहेबांना सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर दडपशाही करायला लागले हो मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना सुद्धा माझी विनंती की तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब जे जाणून बुजून मराठ्यावर अन्याय करायला लागले संचारबंदी लावू ती दडपशाही त्यांचे थांबवा मराठा समाज सगळा राज्यात शांत आहे आणि त्यांना थांबवायला लावा संचारबंदीसारखं काही झालेलं नाही नसता आम्हाला न्यायालयात नावीला जाणं जावं लागणार आहे आणि मराठा समाजालाही विनंती जर त्यांनी संचारबंदी ठेवलीच तर अंतरवालीकडे येऊ नका ही माझी विनंती आहे सगळ्यांना नका येऊ आपण बघू सहा सात दिवस शांत चित्ताने बघू फडणवीस साहेब मराठ्यांची जिरवायला निघालेत राज्यातल्या आणि ती कोणाच्या माध्यमातून मराठ्यांच्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या हातातून हे सुद्धा मराठ्यांनी लक्षात ठेवा आपले लेकर मोठे व्हायला लागलेत म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपले मंत्री आणि आमदार मराठ्यांच्या हाताखाली धरले आणि आपले पोर मोठे होऊन येत म्हणून चिरडायला निघाले हो <coughs> शांत चित्ताने पाच सात दिवस बघा संचारबंदी आहे मला जाऊस तर बघतो शिथिल करते का नाहीतर कोणीही हे अंतरवालीकडे येऊ नका आम्ही एकमेकाला बोलावं नाही भेटावं नाही एवढी दडपशाही गृहमंत्र्यांनी कधी करू नये म्हणून मोदी साहेबांना शाह साहेबांना माझी विनंती गृहमंत्री असा नसावा की जो जनतेवर दडपशाही करून स्वतःची गुंडगिरी त्यांच्यावर लादवणार आहे पण नेते शहरामध्ये काय त्यांना काय सांगू निरोप दिला ना आता त्यांना की तुमचे गृहमंत्री मराठा समाजात द्वेष भावना आकाश भावना ठेवून त्यांच्या मनात खुन्नशे मराठा समाजाविषयी ती सत्तेच्या माध्यमातून सत्तेचा दुरुपयोग उपयोग करून मराठ्यांच्या आमदारांना मंत्र्यांना लोप दाखवलाय तुम्हाला काहीतरी मोठं करू आणि त्यांनी मराठ्यांचेच लेकर मोठे होऊ नयेत म्हणून ते आमच्याच मराठ्याच्या आमदारांना मंत्र्यांनी दंड थोपडलेत पण उद्याच्याला ह्याच मराठ्यांच्या मतावर त्यांना मोठं व्हायचं हे ते विसरलेत म्हणून शहा साहेबांनी त्यांना सांगावं हो, आणि मोदी साहेबांनी सुद्धा तुम्हाला पद हे जनतेच्या रक्षणासाठी दिले संचार बंद्या दडपशाही गुंडगिरी करण्यासाठी दिलेला नाही हे सांगावं हो, नसता अमित शाह साहेब आणि फडणवीस मोदी साहेब यांच्यावरचाही जनतेचा विश्वास उडत भेट घेणार आता मी काय भेट घेऊ प्रश्न असा आहे की आता दिवस शांत राहा असं म्हणताय दहावी आणि बारावीच्या परीक्षा आता इकडे बंद चालणार आहे लोकसभेचार <coughs> जे आंदोलनाला त्यांचे रूल आहेत त्या प्रमाणच चालणार पण हे बंद नाही म्हणणार अजिबात बंद नाही त्या दिवशी एस पी साहेब म्हणले पाच एक लोक बसायला लागते म्हणलं तीनच अ हो। आचारसंहितेत जरी रूल आखला त्याचे सगळे नियमाचे पालन करून आंदोलन सुरू राहणार ते म्हणले चार पाच लोकच चार पाच लोक राहणार पण आंदोलन सुरू राहणार जर आम्हाला तिथे बस पाच बसता येणार नसले तर मतदान केंद्रावर लई लोकाला मग जाता येणार नाही त्यांना तिथे तो रूल लावा लागेल मग इकडे कोणी येऊ नका मंत्र्यांनी सभा घेऊ नका जे आम्हाला रूल आहे ते त्यांना लावा लागेल जी निवडणूक आयुक्तांना आयुक्त जे नियम आम्हाला लावतील ते नियम त्यांना सुद्धा मग गल्लोगल्ली बैठका घेणं कॉर्नर सभा घेणं हे बंद करावं लागलं त्याबद्दल तर मी पहिले जाहीर केलं आंदोलन रद्द फक्त विद्यार्थ्यांमुळे केले साहेब नसता मी एकदा सोडा नाही नाही त्या लेकरांना कसलीच अडचण येणार नाही हे शब्द आहे माझा म्हणून मी तीन तारखेपर्यंतचे सगळे आंदोलन रद्द केलं आता तर आंदोलनच नाही पुढचं तर आणखी काही ठरलंच नाही ना ते आजच कसं सांगू आज पूर्ण शांत इधान कुठंही आमचं आंदोलन राज्यात नाही कुठंच कारण विद्यार्थीच हे भविष्य त्यांच्यासाठी लढतोय आज सगळ्या जाती धर्माचे लेकर आले त्यांच्या न्यायासाठी लढतोय याचा अर्थ त्यांना परीक्षापासून वंचित ठेवू मी तरी मग मूर्खच ना त्यामुळे हे काही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही यामुळे सगळे आंदोलन आम्ही स्थगित त्या लेकरांसाठी केले मग त्या सगळ्या जाती ते धर्माचे लेकर आले आडमुटपणात आम्ही नाही फक्त गृहमंत्र्यांनी आडमुटपणा सोडावा मराठ्यांविषयी असणारा द्वेष सोडावा आणि संचारबंदी उठावी असं काही झालेलं नाही नसल उठवायची हरकत नाही मराठा समाजाने अंतरवालीकडे येऊ नये मीच बाहेर येतो मग काय करावं आता धन्यवाद नाही आंदोलन विद्यार्थ्यांसाठी स्थगित केली म्हणून बंदी घालून काय करावं बंदी घालणं म्हणजे पुन्हा काय म्हणते त्याला ते आंदोलन वाढवू नये लेकरांचं पुन्हा ते वाटू होणार आहे आमच्या स्वार्थासाठी नाही जगत आम्ही महाराष्ट्रातल्या लेकरांचं वाटुळ होऊ नये त्याच्यासाठी जगतोय आम्ही हा आमच्या स्वार्थासाठी जगणं म्हणजे मग असून आहेत आपल्याला काय करतो वाटोळ त्यांनी येते आम्ही नाही म्हणून दादासाहेब सगळे आंदोलन स्थगित केलेत विद्यार्थ्यांसाठी मग आकाश का पुन्हा पुन्हा आणि त्यांनी काय केले ते केंद्रातले हे महाग लागलं इथ त्यांचे ताकदीचा उपयोग करून हे विनाकारण द्वेष करायला लागले म्हणून मी त्यांना विनंती केली मुख्यमंत्री साहेबाला पण आणि गृहमंत्री साहेबाला पण फडणवीस साहेब तुम्ही आणि शिंदे साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्ही दोघांनी करावी मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका धन्यवाद पेक्षा जास्त काळजी करतात बघा ना सरकारला काळजी असते दोन हजार एकवीस लेकर राहिले असते याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे नाव मी आता वाचून दाखवले मग याच्यात मुस्लिम असल दलित असल ब्राह्मण असल मराठा असल तिली असेल माळी असेल कोळी असल सगळ्या जातीचे लेकर आहेत ते आठ हजार कावाटोळ केल्या यांच्या निवडी झाल्यात यांच्या आई बापाने किती कष्ट केले असते शिकायला निवडी झाल्यात दोन हजार एकवीसला आणि जागासुद्धा रिक्त ठेवल्यात आठ हजार तरीही लेकरं आणि त्यांचं वय संपायला लागलं आज त्या मुली रडत होते इथं आता आल्या रडत होते ते लेकर माझ्या बापानं काय केलं घर घालून ठुळे किती वाईट परिस्थिती आणि तुम्ही करणार नसाल तर मग आता लेकरांकडून जनता म्हणून आम्हाला वडावं लागेल सरकार जर द्वेष करत असलं तर बघू ते काय करतेत काय नाही बघतोय आम्ही शांत सात सहा सात दिवस शांत छत्तानं फक्त मराठ्यांनी एकजूट कायम ठेवावी ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयऱ्यापासून एक इंच आटत नाही मराठ्यांना माझा शब्द आहे धन्यवाद भाई किसके क्वेश्चन हो गए अपने हो गए ये पान तो मार तो बर्थडे हो गए इसके बर्थडे बर्थडे हो गया इरफान सर रात को इरफान भाई की तरफ से सबको बर्थडे की बधाई है बहुत बहुत थैंक यू इरफान थैंक यू या या शुक्रिया हम वापस तक तक मिनट ताकि अरे मेरे ये नहीं दिख रहे इसका